Ambernath येथील महात्मा गांधी विद्यालयाने पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या त्रिशताब्दी जन्मवर्षानिमित्त, राजमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त शाळेने विविध ठिकाणी स्वागत यात्रा काढून राष्ट्रपुरुषांना अभिवादन केले. खुंटवली, कोहसगाव, महालक्ष्मीनगर, जावसाई, सर्कस मैदान आणि मोरवली या परिसरात शाळेच्या विद्यार्थ्यांनी प्रभात फेरी काढत उत्सव साजरा केला. यावेळी तिन्ही राष्ट्रपुरुषांच्या प्रतिमेचे पूजन करून यात्रेला प्रारंभ झाला. पालकांच्या सहकार्याने शिक्षकांनी या कार्यक्रमाचे यशस्वी नियोजन केले होते. विद्यार्थ्यांनी लाठीकाठी, पोवाडा, गोंधळ, पथनाट्य, गाणी, लेझीम असे विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. टाळ मृदुंगाच्या तालावर अभंग आणि ओव्यांचा निनाद ऐकून सर्वजण थिरकले. स्त्री सक्षमीकरण, समाजजागृती आणि पर्यावरण रक्षण यांसारख्या विषयावरील फलक घेऊन विद्यार्थ्यांनी घोषणा दिल्या. या कार्यक्रमात सदामामा पाटील, याकूब सय्यद, राजाराम लोटे आदी अनेक मान्यवरांनी उपस्थिती लावून विद्यार्थ्यांचे उत्साहवर्धन केले. याशिवाय शाळेचे माजी विद्यार्थी, रिक्षावाले काका आणि पालकांनीही या उपक्रमात उत्स्फूर्त सहभाग घेतला. शाळेचे मुख्याध्यापक, पदाधिकारी, सर्व शिक्षक, आजी माजी विद्यार्थी आणि कर्मचारी यांनी मिळून या कार्यक्रमाची शान वाढवली.